ही पहा गव्हाची मऊ दाटसर लुसलुशीत ओठानेही खाता येईल अशी पारंपरिक पौष्टिक खीर. आणि वरून तुपाची धार गेल्यावर तर काय सुगंध जबरदस्त येतो आणि एकदा खाल तर पुन्हा मागून घ्याल अशी अप्रतिम चव. चला तर पाहूयात सोप्या स्टेप्समधून गव्हाची खीर कशी बनवायची. येथे मी साधा गहू जो चपाती बनवण्यासाठी वापरतो तो गहू 1 कप घेतला आहे. खपली गव्हाची सुद्धा तुम्ही खीर बनवू शकता. तर खपली गहू सहसा मिळत नाही म्हणून मी साधा गहू घेतला आहे. स्वच्छ निवडून घेतला आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. ही गव्हाची खीर आपण अगदी पारंपरिक पद्धतीनुसार बनवणार आहोत. आता बघा गहू चांगला धुवून घेतला. आता हे पाणी काढून टाकू आपण आणि या गव्हामध्ये गहू भिजतील एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि 1 तासासाठी गहू हा भिजत ठेवायचा आहे, कारण खीर खाताना आपल्याला कचकच लागू नये म्हणून गव्हाची साल आपल्याला काढायची आहे. तर बघा आता झाकण ठेवू. आता इथे 1 तास झालेला आहे. इथे मी गहू नितळण्यासाठी चाळण घेतली आहे. एका पातेल्यावर चाळण ठेवली आहे आणि सगळा गहू आपण या चाळणीमध्ये घालूया. पाणी सगळं गव्हाचं आपल्याला नितळून काढायचं आहे. तर बघा असं 5 मिनिटासाठी असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे. तर आता बघा 5 मिनिट झालेले आहेत. आता हे गहू आपण एका कापडावर घालून घेऊ. कापडामध्ये गहू घातले की ते त्यातलं पाणी जे काही असेल तर ते कापडामध्ये शोषलं जातं आणि गहू थोडे कोरडे बनतात. आता हे गहू 1 तासासाठी आपण असे कापडामध्येच दडपून ठेवू. असे गहू दडपून ठेवले की ते दमट होतात आणि मग गव्हाची साली पटकन निघली जाते. आता बघा 1 तास इथं झालेला आहे आणि हे गहू असे कोरडे झालेले आहेत, परंतु पूर्ण सुकलेले नाहीत, ते ओलसरच आहेत. पूर्वीच्या काळी आजी पणजी या उखळीमध्ये गहू कांडून घेत असत, पण आता मिक्सर आलेले आहेत. आता मिक्सरवर आपण हे गहू कांडून घेणार आहोत. इथे गहू कमी प्रमाणात आहेत. जर किलोच्या प्रमाणात तुम्हाला जर गहू असे कांडून घ्यायचे असतील तर ते मशीनमध्ये सुद्धा कांडून घेतले जातात. तर आता बघा थोड्या प्रमाणात गहू घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि आता पल्स मोडवर आपल्याला हे गहू असे फिरवायचे आहेत. बघा पल्स मोडवर गहू फिरवले की चालू बंद चालू बंद करून फिरवले की या गव्हावरची साल निघली जाते. आता बघा आणि जास्त आपल्याला एक सलग कंटिन्यूस फिरवायचं नाही. आता मी 3 ते 4 वेळा फिरवलं असेल. सलग आपल्याला मिक्सर फिरवायचा नाही किंवा यापेक्षा जास्त बारीकही गहू करायचे नाहीत. बघा इथं असे निम्मे गहू असे फुटलेले आहेत आणि गव्हाची साल ही चांगली निघत आहे. माझ्या हाताला इथे साल लागलेली आहे. या पद्धतीने आपल्याला बाकी सगळा गहू थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यात घालून असा मिक्सरला पल्स मोडवर करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची साल निघाली जाते. आता हा गहू ओलसर आहे, पूर्ण सुकलेला नाही, त्यामुळे असा पाकडून त्याची म्हणजे सडण्याची क्रिया आपण करू शकत नाही इथे, त्यामुळे तो थोडासा उन्हामध्ये मी वाळवून घेणार आहे. आता पहा इथे हा गहू मी 1 तासासाठी उन्हामध्ये ठेवला होता, तो आता तो पाकडून घेऊया. मी एका परातीमध्ये म्हणजे मोठ्या परातीमध्ये हा गहू घेतला आहे. तुम्ही सुपामध्ये सुद्धा पाकडू शकता. बघा परातीमध्ये मी पाकडल्यानंतर या गव्हावरची जी साल आहे ती पुढे येत आहे. यालाच पारंपरिक पद्धतीनुसार गहू सडणे असे म्हणतात.
तर पूर्वीच्या काळी आजी आपली हे काम अशी करायची. तर आता या पद्धतीने आपण केल्यानंतर खीर ही खूप चविष्ट होते. थोडीशी मेहनत आहे. गव्हामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे गहू हे पौष्टिक असतात, परंतु पचायला जरा जड असतात, म्हणून आपल्याला ही क्रिया करायची आहे. त्यामुळे गहू हे हलके होतात. आता बघा, हा गव्हाचा कोंडा असा भरपूर निघालेला आहे, पण जेवढा निघालेला आहे तेवढाच काढायचा. जास्त गव्हाचा कोंडा आपल्याला काढायचा नाही, कारण तो सुद्धा पौष्टिक असतो. आपण असं गहू भिजवून ठेवल्यानंतर किंवा अशी साल काढून घेतल्यानंतर गहू हा पचायला खूप हलका होतो. त्यामुळे या थंडीमध्ये गव्हाची पौष्टिक खीर आवर्जून बनवली जाते. आता बघा, हा गहू चांगला सुकलेला आहे. तर इथे मी अर्धा वाटीच गव्हाची खीर बनवणार आहे आणि बाकी गहू हा नंतर बनवण्यासाठी ठेवणार आहे. असा तयार केलेला गहू हा आपण वर्षभरासाठी ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला खीर बनवायची आहे तेव्हा खीर बनवू शकतो. आता बघा, हा अर्धा वाटी गहू मी एका प्लेटमध्ये ठेवला आणि आता आपलं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 3 वाटी पाणी घेत आहे. अर्धा वाटी गहू त्याच्या प्रमाणात 3 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला गहू हा थंड पाण्यात घालायचा नाही. थंड पाण्यात गहू घातल्यानंतर तो गहू चांगला मऊ शिजत नाही, हे फार महत्त्वाचं आहे. आता बघा, पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच मी पाण्यामध्ये गहू घातला आणि इथं कुकरला झाकण बंद केलं आणि शिट्टी लावून आपल्याला हा 8 ते 10 शिट्ट्या इथं काढायच्या आहेत. मी कुकरच्या चांगल्या 10 शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकरची वाफ गेलेली आहे आणि आता कुकरचं झाकण काढून पाहताच बघा, आपला हे गहू जे आहे ते चांगले शिजलेले आहेत. इथं चेक करायचं आहे आपल्याला की आपला गहू चांगला मऊ झाला आहे की नाही, कारण मऊ गहू झाला तरच ही खीर चांगली लागते. आणि इथे बघा, चांगला मऊ झालेला आहे गहू. गव्हामध्ये थोडीशी सुद्धा कणी ठेवायची नाही, एकदम मऊ झालेला पाहिजे. तर आता याची पुढची स्टेप्स आहे ती म्हणजे आपल्याला हा गहू थोडा हटून घ्यायचा आहे. तर इथे मी चमच्यानेच गहू हटून घेत आहे. तर बघा, चांगला म्हणजे एकजीव होतो. आता या खिरीमध्ये आपल्याला घालण्यासाठी इथे मी सुकं खोबरं थोडेसे काप करून घेतलेले आहेत, थोडेसे काजू आणि थोडेसे बदामचे तुकडेही घेतलेले आहेत. इथे काजू बदाम पूर्णपणे ऑप्शनल आहेत, परंतु खोबऱ्याचे असे काप घातले की खीर खाताना खूप छान लागते. आता खीर बनवायला सुरुवात करू. तर कढई चांगली गरम झालेली आहे. कढईमध्ये 1 टीस्पून खसखस मी इथे भाजून घेणार आहे. खसखस ही पौष्टिक असते. अशी भाजून गव्हाच्या खिरीमध्ये घातली की ती अजून गव्हाची खीर आपल्याला छान लागते आणि स्वादिष्ट खीर बनते. तर बघा, खसखसीचा कलर चेंज झाला आहे आणि चांगला वास सुद्धा येत आहे. आता मी गॅस बंद करते आणि खसखस काढून घेते. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा गावरान तूप घेतलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर आपण काजू बदाम आणि खोबऱ्याचे जे काप घेतलेले आहेत ते काप इथं आपण भाजून घेऊ. मी इथं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, तुम्ही इथं ओलं खोबरं सुद्धा घालू शकता.
असं सगळं साहित्य एकदम परफेक्ट भाजून घातलं की आपली खीर चांगली खमंग होते. आता पहा, थोडंसं 2 मिनिटांनंतरच आपल्या ह्या खोबऱ्याचा किंवा काजू बदामचा कलर चेंज झालेला आहे, चांगला गोल्डन कलर आलेला आहे. आणि त्याच्यावरच आपण ही जे गहू शिजवून घेतलेले आहेत ते घालून घेऊ. असं गहू चांगले तुपावर भाजले की परतले की चांगली खिरीला जी चव असते ती एकदम एक नंबर बनते. आता बघा, आता ह्याला उकळी आणून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि आता बघा या गव्हाच्या खिरीला चांगली उकळी आलेली आहे. आता चमच्याने हलवून घेऊ आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. चांगले मऊ आणि दाटसर खीर होईपर्यंत हे गहू शिजू द्यायचे आहेत. आणि इथे बघा, मी अजूनही गूळ घातला नाही, कारण गूळ घातला तर हे गहू आहेत ते चांगले मऊ होत नाहीत. आता खसखस आपण भाजून ठेवली होती ती इथे घालून घेऊ आणि 1 टीस्पून बडीशेपची पावडर सुद्धा मी करून घेतली आहे, ती पण घालून घेतली आणि थोडंसं जायफळ खिसून घालू, म्हणजे आपली खीर अधिक चवदार बनते. आता इथे हे सगळं साहित्य आपल्याला चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकताय की बघा, आता आपली खीर चांगली दाटसर व्हायला लागलेली आहे आणि खिरीमधला जो गहू आहे तो सुद्धा एकजीव व्हायला लागलेला आहे. म्हणजे खिरीमध्ये जो गहू घातला आहे तो आपल्याला चांगला चमच्याने हटून घ्यायचा आहे आणि मऊसुद्धा करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. आता इथे मी 1 वाटी गूळ हा चिरून घातलेला आहे. आता गूळ थोडासा विरघळला की ह्या खिरीला गुळाचा कलर येतो आणि खीरसुद्धा थोडीशी पातळ होते. आता इथं 5 ते 7 मिनिट आपल्याला अजूनही खीर शिजवून द्यायची आहे, म्हणजे गुळाचा फ्लेवर हा खिरीमध्ये चांगला उतरला जातो आणि खीर ही चांगली दाटसरसुद्धा होते. आता ही खीर चांगली रटरट शिजून द्यायची, म्हणजे हे सगळे फ्लेवर खिरीमध्ये चांगले उतरले जातात. आता इथे चिमूटभर मीठ घालून घेऊ, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ हे चव बॅलन्स होण्यासाठी घातलं जातं. आता इथे या सगळ्या स्टेप्स केल्यानंतर आपली ही खीर फायनली चांगली दाटसर झालेली आहे. अजून शिजत आहे, गॅस चालूच आहे. मी इथं चवीनुसार अर्धा टीस्पून सुंठ पावडर घालून घेतली आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर घालून घेतली. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे, एकदम दाटसर आणि एकदम चविष्ट अशी खीर आपली तयार झालेली आहे. ही खीर शिजताना मी दूध घातलेलं नाही, अशी खीर बनवून ठेवली आणि जेव्हा आपल्याला खीर खायची आहे त्यावेळेस आपण दूध घालू शकतो, परंतु गरम खिरीमध्ये गरम दूधच घालायचं, गार दूध घातलं तर खीर फाटू शकते. अशी बिना दुधाची खीर बनवली की ती चांगली 4 ते 5 दिवस आरामात राहते. फ्रीजमध्येही आपण ठेवू शकतो आणि जेव्हा खायची त्यावेळेस गरम करून खाऊ शकतो. आणि या खिरीवर बघा तुपाची धार घातली की एकदम खिरीला चकाकी येते, खिरीची चव अजून वाढते आणि इथे तूप घातल्यानंतर तर खिरीचा सुगंध काय दरवळतो आहे म्हणून सांगू. त्यामुळे या थंडीत ही गव्हाची पौष्टिक खीर आवर्जून करा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा खीर कशी वाटली आणि हो, आपल्या varsha's cakes & artsy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.